हां, नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रताप पंढरीनाथ मोरे, शिवनी बुद्रुक,
ओके, राहणार? ओके, वय किती आहे सर?
बावन्न.
ओके. प्रणव निसर्गोपचार योग केंद्रात कसं काय आला होता सर?
आता यायचं कारण खरं म्हणजे माझे संबंध ह्या प्रणोपचारसोबत पाच सात वर्षापासून होते, पण मी तर आलोच नाही. आलो नाही म्हणजे मला शरीराला काहीच झालं नाही आणि काय घ्यायची गरज आहे असं मला वाटलं.
हं, हं, हं,
मग आता सरापाशी आम्ही राहतो, राघू सरापाशी, आणि सर मला म्हणले की आपल्याला असं असं निसर्गोपचारला आपल्याला घ्यायचे आहे आणि जायचे आहे.
हं, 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 हं,
अण्णाच्या भीतीपुटं मी हो म्हणलो, पण जाणारच हो. भीतीपुटं म्हणजे जायला पाहिजे, अण्णाला नाही म्हणलं पाहिजे, आणि मी नाही म्हणणार नाही अण्णाला, आणि नाही म्हणलं बी नाही.
हं, हं.
अण्णाचा एक विषय असा आहे की राघू सर, राघू सर म्हणजे हे देशी केंद्राचे हेडमास्तर म्हणून होते.
कोण राघू सर म्हणजे कोण, परिचय सांगा ना थोडं.
आता त्यांच्या मी हॉस्टेल चालवते त्यांच्या बिल्डिंगमध्ये, आणि त्यांचे आमचे संबंध हो त्यांनी सांगितले.
ओके. ओके ओके ओके. त्यांनी तुम्हाला सांगितलं. ओके. हं.
मग मी म्हणलं एवढं पंढरपुराची यात्रा करून जाऊ, खाडा पडू नये.
हं, हं.
ती बी गेलं. पुन्हा म्हणले अजून एक दोन दिवस थांबा अण्णा, आपण जाऊत.
हं. हं.
अण्णांना एक दिवशी म्हणले मी चावी आणलोय आणि गाडी आणलोय, आता मी उद्या जाणार आहे. आई मी येतो की अण्णा, असं कसं, आपण जाऊतच की नाही, तुमचं काही खरं वाटणार मला.
हं. हं. हं.
अण्णा एकला दोन वेळेस सांगतात, तिसऱ्या वेळेस काही सांगत नाहीत.
ओके.
मग ते आलो मी, मला पहिल्या दिवशी वाटलं ही माती भीती तर आपण बी ठेवू शकता.
हां. हां. हं. <laughs>
तिसऱ्या दिवशी सर खरंच, आणि येते येत अण्णाने एक वाक्य बोलले ते मला समजून की मी चुकीच्या ठिकाणी नेणार नाही.
हां. हं. हं.
तिसऱ्या दिवशी मला खरंच वाटलं की मी चुकीच्या ठिकाणी गेलो नाही.
हं.
काय झालं सर, चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी असा फरक येऊ लागलाय, शरीर तर एकदम म्हणजे यंग, मला दहा दिवस झालं पूर्ण यंग जसा मुलगा असतोय तसा यंगपणा आलाय वयामध्ये, म्हणजे शरीरामध्ये.
हां. हां. आता किती दिवस झाला आता? ओके. हं. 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 हं.
आणि माझं जे जास्त बोलणं होतं, मी गप्प राहत होतो, मौन धारण करत होतो, पण ते आवरतच नव्हते.
हं.
ते थोडंसं शांतवन झाल्यासारखं व्हायला लागलं
हं. शरीर कसं वाटतंय? हलकं वाटतंय?
एकदम. असं ते कौतुकच करावं आणि कुठून सुरुवात करावं हीच कळत नाही मला.
हं. एकंदरीत दहा दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये समाधानी आहेत?
आता ते मी सांगितलं तुम्हाला, कौतुक कसं करावं आणि कुठं थांबावं हे मला जास्त कळणार.
हं. हं.
पण जीवनामध्ये माणसाच्या मी तर म्हणतोय की वय झाल्यास नाही, हे किमान बारा वर्षाला सुद्धा करावं लेकरांना.
हं. हं. हं.
आणि मनापासून बोलतोय साहेब मी, हे काही मला सांगितलं नाहीत, शिकवलं नाहीत.
हं.
आणि जर त्याची परिस्थिती नसेल तर त्यानं स्वतः घरी करावं.
हं. येस.
हां, तर खूप सुंदर हे.
ग्रेट, great.
आणि ह्या गोष्टीकडे जर खरंच जर माणसं वळले तर मला तर वाटतं की दवाखाने बंद पडून जातील का काय असं.
अरे वा.
हां.
ठीक. नक्की निसर्गोपचारच्या ह्या तुम्ही जे कोर्स केला त्याच्यामध्ये आहार विहार ह्या सगळ्या गोष्टीचा तुमच्या जीवनात उपयोग व्हावो आणि निरंतरता तुमच्या जीवनात यावो, स्थिरता यावो आणि पुढील आरोग्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद मोरे सर.